तर आता मी आपल्या प्रमुख पाहुणे म्हणजेच सुखदा मॅडम या यांना मंचावर आमंत्रित करून त्यांनी आजवर या संस्थेसाठी केलेल्या अथक प्रश परिश्रमाबद्दल व्यक्त हो व्हावं अशी मी त्यांना विनंती करते. साध्या वेशातील मध्यम बांध्याची एक स्त्री, चेहऱ्यावर प्रचंड आत्मविश्वास असलेली ती स्टेजवर आली. हातात माईक घेतला आणि बोलू लागली. सुखदा. नाव जरी सुखद वाटत असलं तरी नावाप्रमाणे माझ्या आयुष्यात काहीच सुखद नव्हतं. अशिक्षित, घरात अठरा विश्व दारिद्र्य, एका वेळेचे अन्न देखील मुश्किलीने मिळायचे. तरीही भांडी घासून घराला भार हातभार लावायची, पण त्यातून मिळणारे पैसे देखील अपुरे पडत होते. नियतीच्या मनात काही वेगळेच असल्याने काही काळा काळानंतर मी वेश्या व्यवसायात अडकले गेले. हे ऐकून क्षणभर गोंधळले असाल ना? वेश्या या शब्द ऐकूनच आता तुमच्या प्रत्येकीच्या भुवया उंचावल्या असतील, नाही का? त्याचा अर्थ लगेच समजला असेल, जो लोकांनी सोयीस्कररित्या लावून ठेवलेला आहे. पण मुळात वेश्या याचा अर्थ वेशभूषा परिधान करणारी कलाकार असायला असा हवा होता, असं मला तरी वाटतं. कारण बघा ना, कुणी इथे कोणा लहान मुलाचा बाप व्हायला तयार नसतं. मग आईला आई वडील बनून दोन्हीच्या भूमिका कराव्या लागतात. धंदा तर धंदा करत असल्याने तसं पाहिलं तर बिझनेस वुमन, ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी रोज कन्व्हिन्स करणारी सेल्स गर्ल, आमचा दलाल आणि आमची अक्का, ज्यांचं आम्ही सगळं ऐकतो, ते जसं सांगतील तसं करतो, कितीही ओरडले तरीही त्यांच्या शब्दाच्या बाहेर जात नाही. तसं तुमचं देखील असतं ना, बॉस आणि एम्प्लॉयचं नातं. मग त्या अर्थी आम्ही पण एम्प्लॉय एम्प्लॉईज वाटू शकतो. स्पष्ट वा बोलायला गेलं तर आम्हाला रोज रात्री वेगवेगळ्या पुरुषांना हवं तसं लागणारं खेळणंसुद्धा व्हावं लागतं. मग ह्या सगळ्या गोष्टीचा अर्थ काय कमी आहे का एक वेश परिधान करणारी कलाकार म्हणून? पण नाही. आपण किती पुढारलेल्या विचारांचे आहो आहोत असं असण्याचा लोक फक्त आव आणतात. हे प्रत्यक्षात खरं नसतं. आमच्या इथे किती जण येतात, कोणाला आमच्याविषयी पुस्तक लिहायचं असतं, कोणाला आमच्या जीवनावर आधारित चित चित्रपट, तर कोणाला यूट्यूबवर शॉर्ट फिल्म बनवायची असते, म्हणून लोक येतात. काही अपवाद वगळता वगळले तर काही तर मला माझा रेटसुद्धा विचारून गेलेत. का ते कळलं असेलच. आम्हीही सांगतो त्यांना आमची कर्मकहाणी. जा मग जाताना आम्हाला काहीतरी देऊन जातात. पुन्हा येतो सांगून कधीच दिसत नाहीत. आम्हालाही आशा नसते. आम्हाला तुमच्याकडून काहीही नको ना आम्ही अपेक्षा ठेवत. पण कधी आम्ही आमची मुलाखत घेताना त्या सभ्य लोकांबद्दल विचारता का, जे रोज इथे आम्हाला आपला चेहरा लपवून येतात आणि जाताना काहीच न केल्याचे आव आणून निघून जातात? कधी तुम्ही त्या लोकांची मुलाखत घेतली आहे का?
आम्हाला प्रश्न विचारता अगदी खोलात जाऊन, पण कधी त्या लोकांना प्रश्न विचारावेसे विचारावेसे वाटे ना वाटत नाही का तुम्हाला, ज्यामुळे आज आम्हाला आम्ही इथे आहोत? आमची कहाणी ऐकून तुम्हाला दुःख अनावर होतं, पण कधी त्या क्रूर लोकांच्या ह्या कृत्यामुळे तुमचा राग उफाळून येत नाही का? का त्या लोकांचे तुम्ही इंटरव्ह्यू घेत नाही का? तुम का आम्हीच दरवेळी आमचं जीवन तुमच्यासमोर मांडायचं? काळजी करू नका, मला हे प्रश्न खूप आधी पडायचे, पण आता जाणून घ्यायची इच्छा नाही आहे. मला त्या सो कॉल्ड सभ्य लोकांची काळजी वाटते, जे आयुष्यभर स्वतःशी खोटं वाग खोटं वागत असतात, तेही एका क्षणिक सुखासाठी. आयुष्यात काहीतरी काहीतरी करण्याची स्वप्न होती, पण आज केवळ मजबुरीमुळे इथे आहे. कोणतीही मुलगी स्वतःहून येत नाही. मजबुरी, फसवणूक नाहीतर ब बळजबरीने इथे आलेली असते. काही जण जणींचे तर सौदे त्यांच्या घरच्यांनीच केलेले असतात. माझ्या मामाच्या ओळखीनेच तर आज मी इथे आहे आणि मामा त्याचा मोबदला दर महिन्याला आईला पाठवलेल्या पैशातून घेतो. मी लहान असताना माझी आई खूप माझी खूप इच्छा होती की मी खूप शिकेन आणि डॉक्टर बनेन. तशी मी अभ्यासात खूप हुशार होते. पहिला क्रमांक मी सहावीपर्यंत सोडलाच नाही, पण नंतर फी न भरल्याने मला वार्षिक परीक्षेला बसू दिलं नाही. माझी बहीण खूप लहान होती त्यावेळी. काहीही करेन पण तिला मोठं माणूस बनवणार म्हणजे बनवणार हे मनाशी पक्कं केलं. आईबाबांशी भांडून तिला मी शिक्षण घ्यायला लावत होते. इथे आल्यानंतर माझ्या कमाईतून मी वेळेवर तिची फीस भरत होते. भरपूर मेहनत घेतली. रात्रीसोबत दिवसा देखील प्रश्न लोकांचा त्रास ओढवून घेतला. मग मेडिकलला प्रवेश मिळाल्याला मिळाला तसं मी ठरवलं की आपण लोन काढून काही आणि दरमहा हप्ता फेडून फेडून टाकू. ज्या बँकेत लोन काढलं त्या माणसाने देखील मला सोडलं नाही. माझ्या मेहनत घेण्याच्या मागे फक्त माझं स्वप्न दिसत होतं. आता लवकर ती मला या पेशातून मुक्त करेल अशी स्वप्न पडू लागली. अपेक्षेप्रमाणे तिची खूप छान प्रगती होत असताना पाहून मी जितकं कष्ट घेतले तितका जितका त्रास काढला त्याचं चीज होताना दिसत होतं. शेवटी दिव तो दिवस आलाच. मी झोपले होते, अंग पूर्ण ठणकत होतं. जाग आली तशी पाहिलं माझी बहीण माझ्या बाजूला. तिने मला उठवलं आणि माझे आभार मानू लागली. आम्ही दोघी एकमेकींच्या मिठीत हरवून गेलो होतो. बाजूला असलेल्या साऱ्या जणी मला कौतुकाने पाहत होत्या. तिथल्या एकीने अचानक माझ्यावर पाणी शिंपडलं आणि माझं स्वप्न तुटलं. माझ्या रूममध्ये राहणारी मला उठवत होती, पण उठवत उठत नसता नसल्याचे पाहून पाणी शिंपडलं तिने. जाग येताच मी ओरडले तशी तिने पेपर माझ्या हातात ठेवून म्हणाली, तुझी बहीण डॉक्टर झाली.
आपल्या बाजूच्या जिल्ह्यात मोठं हॉस्पिटल आहे ना, तिकडे आता रुजू होणार. आज तिचा गौरव आज तिचा गावात गौरव करण्यात येणार आहे. तिचे बोलणे ऐकून मला माझं स्वप्न पूर झा पूर्ण झाल्याचं समाधान वाटलं. माझे अश्रू काही थांबेना. मी छान आवरून मा मावशीकडून परवानगी घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतला. सगळ्यांना माझं कौतुक वाटत होतं. मी आमच्या घरा घ घरासमोर पोहोचली तशी पाह तशी पाहिलं आणि लहानपणीचं जसं घर सजवायची तस अगदी तसंच माझं घर दिसत होतं. रांगोळी काढून त्यात भरलेले रंग मला सुखावत होते. मला ते माझ्या पुढील सुंदर वाटचालीसाठी खुणावत होते असं जाणवलं. मी घरात पाऊल टाकताच वातावरण वेगळं झालं. माझ्या घरचे लोक मला किळसवाण्या नजरेने पाहत होते. मला फिकीर नव्हती, मला फक्त माझ्या बहिणीला पाहायचं होतं. पण पाहते तर काय, तिच्या नजरेत ही माझ्याविषयी अभिमान सोडून ती तीच किळसवाणी नजर होती. मी त्या नजरेने स्तब्धच झाले. घरातून खूप शिवीगाळ झाली माझ्यावर. माझे आईवडील जे जिच्या जे तिच्या शिक्षणाच्या विरोधात होते, आज तेच मला माझ्या शिक्षण करण्यामागचं यश मिरवत असताना तिचं शिक्षण करण्यामागचं यश मिरवत असताना दिसले आणि ती एका कोपऱ्यात मला त्याच नजरेने पाहत होती. तिला माझी खूप लाज वाटत होती. शेवटी मी जाताना तिने स तिने माझ्यासमोर पुन्हा आमच्या जीवनात न येण्यासाठी हात जोडले. त्यानंतर त्यानंतर ते आजपर्यंत मी कधीच मागे वळून पाहिलं नाही. तेव्हा काहीतरी दिवस तिच्यासाठी घेतलेल्या लोनचे हप्ते भरता भरता अंग ठणकत होतं आणि तीव्रतेने नको त्या स्वप्ना नको त्या पाहिलेल्या स्वप्नांची आठवण येत होती. ते माझ्याबद्दल असणारे तिरस्काराची भावना सतत माझ्या डोळ्यापुढे येत राहायची. तेव्हाच ठरवलं, आपण काहीच चुकीचे केले नाही आणि हे सिद्ध करून दाखवूनच राहायचं. या सगळ्यांसाठी मी अक्काकडून परवानगी मिळवून तर घेतलीच होती, पण मदतीचा हात हवा होता. मी मिळणं मुश्किल खूप मुश्किल पण अशक्य नव्हतं. माझे प्रयत्न चालूच होते. अशातच आमच्या इथे आरोग्यासंबंधी माहिती देणाऱ्या संस्थेतल्या रुपाली मॅडम यांच्याशी माझी ओळख झाली. आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची त्याबद्दल एक एक गोष्ट त्यांनी प्रत्येकीला समजावून सांगितली. पहिल्यांदा कोणीतरी माझी काळजी घे करत आहे हे जाणवलं. त्या त्यांच्या कामाबद्दल जितक्या एकनिष्ठ होत्या, त्यांना त्यांना जगाची तमा नव्हती. खरा खऱ्या गरज असणाऱ्या लोकांना त्या सतर्क कराय करण्याचे काम त्या अगदी चोखपणे पार पाडत होत्या. तसं त्यांना पाहून माझ्यात दहा हत्तीचं बळ आलं. गमावण्यासारखं आता बाकी काहीच शिल्लक नव्हतं. मोबदला नाही मिळाला तरी चालेल, पण मला देखील ह्या संस्थेत सा सामील करून घेण्याची विनंती त्यांना केली. मिळेल ते काम करून मी संस्थेकडून संस्थेसोबत जोडून होते. आज पंधरा वर्ष झाली नावारूपास आलेली आलेली ही संस्था आज मला महत्त्वाचा भाग मानते. त्याचा मला अभिमान आहे. सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आयु आशीर्वादामुळे आयुष्याच्या वाटेवर चालताना मिळालेल्या धक्के चटक्यामुळे आज इथपर्यंत पोहोचले आणि स्वतःच स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. माझ्या घरच्या लोकांसाठी माझं अस्तित्व कधीच संपलं होतं.
मला आजही शाळेतल्या पुस्तकात लिहिलेलं संत तुकारामांनी लिहिलेल्या अभंगाची पहिली ओळ आठवते. खरं तर ती कोरली गेली आहे माझ्या मनावर. नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्त शुद्ध नाही तेथे बोध करील काही. आयुष्यात हारले होते पण थकले नव्हते. स्वतःच स्वतःच्या ना नशिबासोबत लढाई करत आज माझं स्वतःचं अस्तित्व जिंकले. आयुष्य कधीच संपलं होतं पण श्वास मात्र चालू होते. तरी ह्या अशा अं अंत नसलेल्या शेवटच्या माणुसकीची किनार लपून पूर्णत्वास प्राप्त केले आणि जीवनाचे पारणे फिटले. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ते अगदी श- निशुल्क असतं. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल thank you so much, धन्यवाद.